न्याय निवाडा इथे करणार राजे. मग प्रत्येकांच्या हातामध्ये एक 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 त्या पोत्यातली फळं देणार राजे. इतिहास असा आहे, आम्ही इथले स्थायिक आहे, यांना पण माहितीच आहे, मी स्थायिक आहे.
माहिती आहे, हां.
माझी जी माहिती आहे ती पूर्वज म्हणजे आमचे वडील, आमच्या वडिलांचे वडील, त्यांनी ही सांगितलेली माहिती आहे. यूट्यूबला आपली मुलाखत आहे, 5 चॅनल आहेत आपले, बघू शकता.
हं.
हां, आता ह्या चॅनल आपली या राजाभिषेकमध्ये 7 तारखेला बाहेर पडते. यूट्यूबवरती आपली मुलाखत, पत्रकार पण येतात आपली मुलाखत घ्यायला.
बरं.
हां, तर मग ह्या ठिकाणी फळं दिल्याच्या नंतर मग राजे निवांत झाल्याच्या नंतर इथल्या काही आमच्या शेजारच्या महिला, राजे कधी येते तिथे ते भांडे घेऊन पाणीला यायचे. मग राजांचं दर्शन पण त्यांना पाणी पण मिळायचं ना, राजांचं दर्शन पण व्हायचं. मग राजे त्यांच्यासाठी खाद्य काय आणायचे, त्यांना फळं. आणि मग इथल्या स्थानिक लोकांना खाद्य काय, तर काय चणे, गुळ, शेंगदाणे आणि खोबरं, पोहे, कांदा, हे आपल्या कोकणातलं खाद्य इथल्या स्थानिक लोकांना. तर ही takhtechi vihir, ही तक्क्याच्या विहिरीची माहिती आपण त्या विहिरीची माहिती घेऊया. बघू शकता तुम्ही, बघितलं ना आता सध्या.
नाही बघितलं आतमध्ये.